सर नमस्ते.
नमस्ते.
नाव आणि पत्ता सांगा एक सर.
माझं नाव प्रमोद संपतराव चव्हाण, राहणार रेठरे अण्णाक्ष, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
आपली जी पेरूची व्हरायटी, पेरूची व्हरायटी कोणती हो?
Taiwan pink.
Taiwan pink.
हां.
तर तुमच्या हातातले जे फळ आहे ही साईज किती अंदाजे?
हे अंदाजे 400च्या वर आहेत.
सगळे 400च्या वर आहेत? आहे की नाही?
हो, 400 ग्रॅमच्या वर.
लावून किती?
सरासरी 400, कारण त्यापेक्षा जास्त.
सरासरी 400.
हां.
आता हे जर बघायला गेलं कुलकर्णी साहेब, तुमचा हात हात जर दाखवा बरं, आधी हात दाखवा बरं.
हे मला वाटतं
हात एवढा मोठा, दोन्ही हात असं धरा बरं, वरनं अजून दोन हात बसतील.
बसू शकते तेवढं.
म्हणजे चार हात बसतील एवढी साईज आहे मोठी.
साईज.
आहे की नाही? लागण करून किती दिवस झाले?
लागण करून एक वर्ष झालं.
एक वर्षानंतर धरली?
धरली.
बर.
एक वर्षानंतर धरली.
बरं, धरल्यानंतर किती दिवसात फळ येतोय हार्वेस्टिंगला?
हार्वेस्टिंगला 4 महिन्यात येतं.
4 महिन्यात हार्वेस्टिंगला येते.
हो.
म्हणजे ते 12 महिने आणि हे 4 महिने, असे 16 महिने झाले, आहे का नाही?
16 हो.
तर एक वर्षानंतर धरली आणि ही जी उंची बघायला गेलो, पाटील साहेब हात वर करा बरं, किती उंच आहे?
7.5-8 फूट आहे.
8 फूट आहे. साहेब, एका झाडाला फोम किती घातले हो?
एकाच झाडाला सर्वसाधारण 80 ते 90.
80 ते 90 फोम घातले.
फोम बसले.
आता हे साहेब फोम बघतोय आपण, एक इंच सुद्धा जागा कुठे शिल्लक दिसत नाही.
नाही.
म्हणजे जे काय जिथं छाटणी केली तिथं सगळे तिच्या खाली सगळे काय झाले, सेटिंग झालं सगळं.
हा. सेटिंग झालं.
झालं का नाही?
हो.
आणि साहेब मी हे जरा तुम्हाला खोड दाखवतो. हे हे सेटिंग झाले आणि त्याच्यावरची जी खोडाची जी जाडी आहे, हे माझा अंगठा आहे बघा, अंगठा सुद्धा बारका आहे, एवढं मोठं तिचं वरचं खोड झालं.
खोड झालं.
हे की नाही?
हो.
साहेब, ज्याला पेरूला ताकद जाते त्याला खोड मोठं होतं का हो? नाही.
नाही.
आहे की नाही?
खोड मोठं.
आणि शेंडा चालतो का?
शेंडा पण नाही.
चालत नाही. आपल्यात साहेब फळाची संख्या पण भरपूर आहे, साईज बी भरपूर आहे, शेंडा पण चालू आहे आणि एवढ्या स्पीडनं चालू आहे.
भरपूर आहे.
पाणी पानं पण एकदम
ग्रीन आहे. गेलो तर धरले किती तारखेला आपण?
1 मार्चला आपली छाटणी झाली.
1 मार्चला छाटणी झाली. आणि पाऊस कधीपासून चालू झाला?
पाऊस 15 मे पासून चालू आहे.
म्हणजे किती दिवस फक्त याला विश्रांती, म्हणजे तसं वरचं पाणी मिळालं?
वरचं एक महिना भरले, 1.5 महिना.
1 ते 1.5 महिना फक्त आपण ड्रिपनं पाणी दिलं.
पाणी दिले.
आहे की नाही?
हो, बाकी काय
तिथनं पुढं आपल्याला पाणी द्यायची गरज लागली नाही.
नाही.
आता रान बघतोय साहेब, शेवाळ आहे, म्हणजे इतका पाऊस पडलाय.
हो.
सूर्यप्रकाश कधी मिळाला ह्याला आता?
सूर्यप्रकाश 2-3 दिवसापूर्वी.
3 दिवस झाले. 2-3 दिवसातच आता हे सूर्यप्रकाश आलाय.
हो, सूर्यप्रकाश.
म्हणजे अगोदर सूर्यप्रकाश सुद्धा मिळाला नाही.
नाही. नाही.
साहेब, ज्या वेळेला पिकाला, कोणतंही पीक असू द्या, ज्या पिकाला सूर्यप्रकाश मिळत नाही त्या पिकाची पानं कशी होते तो?
पानं हे होतात, म्हणजे पिवळे पडतात.
पिवळी पडतात. आहे की नाही?
हो.
तर ह्या पिकाला साहेब
सूर्यप्रकाशाचं सर आताचा एक रिपोर्ट आहे की अख्खे 15 मे पासून आजपर्यंत फक्त 8 दिवस पूर्ण सूर्यप्रकाश मिळालाय, पूर्ण दिवस.
किती दिवस?
8 दिवस.
8 दिवस.
वेदर फॉरकास्टचा रिपोर्ट आहे की पूर्ण प्रॉपर दिवसाचा पूर्ण जर
सगळ्या दिवसांचा जर सरासर अंदाज काढला तर साहेब आता सोलरला सुद्धा पाणी गरम येत नाही.
नाही.
इतकी बिकट परिस्थिती आहे. खरं आहे खोटं आहे?
बरोबर आहे.
का मी म्हणतो म्हणून होय म्हणताय?
नाही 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 बरोबर आहे.
साहेब, एवढ्या क्रिटिकल कंडिशनमध्ये जमिनीला शेवाळ लागले आणि आपल्या भागात वाळवा तालुका, वाळवा तालुक्यात शक्यतो शेतकरी साहेब किती टक्के ऊस शेती करते तो?
हो. वाळवा तालुका. 90% तर हो.
ऊस शेती करते आहे की नाही? मग साहेब, आपल्या भागात पेरू शेतीचं धाडस कोणीही करत का करत नाही?
नाही.
कारण की आपल्या रानात पाऊस भरपूर असतो.
पाऊस भरपूर असतोय.
आहे की नाही?
हो.
आणि आपली रानं कशी आहेत सगळी पाणी लागणार रान आहेत, त्यामुळे आपल्या धाडस कोण पेरूच करत नाही. सर, तुम्ही पेराचं धाडस का केलं?
पेरवाचं धाडस केलं म्हणजे नवीन काहीतरी प्रयोग करायसाठी केलंय.
केलं.
हा.
बरं, हे जे तुम्ही शेती किती वर्ष झालं करताय?
शेती 20 वर्ष झालं करतोय जवळजवळ. पण ह्याच्या आधी सगळा ऊस होता.
म्हणजे ऊस शेतीकडनं तुम्ही पण ऊस शेतीच करत होता?
हो, ऊस.
जसं ह्या भागात जे शेतकरी करतात ते पण तुम्ही पण तेच पीक करत होता.
तेच. ऊस ऊस ऊस.
ऊस सोडून पेरूकडे का वळाला?
पेरूकडे वळालो म्हणजे आमच्या पाहुण्यांची बाग आहे.
बर, कुठलं गाव?
त्यांचं इथलेच आहे गाव त्यांचं, चिचणीला द्राक्ष बाग आहे, सीताफळ आहे. त्यांना पण तुमचंच आम्हाला हे दिलं.
तुमचं नाही, आपलं.
आपलं.
आपली वैदिक टेक्नॉलॉजी वापरली.
हा, वापरली. मग त्यांच्यामुळं मी ती घेतलं. त्यांनी वापरलं.
त्यांनी सांगितलं आणि तुम्ही वापरलं. का बरं धाडस ठेवलं? धाडस का केला आणि विश्वास का ठेवला?
विश्वास म्हणजे ते बरेच वर्ष झालं आपले वापरतात आणि त्यांनी सांगितलं की मला घेतलं तर हेच खत घ्यायचं, दुसरं कुठलं घ्यायचं नाही.
नाही, एवढं छाती ठोक सांगितलं त्यांनी.
हा, आणि मी बिन विचार करता त्यांच्या ह्याच्यावर धाडस करून पाटील साहेबांच्याकडे घेतलं.
बर.
ट्रे मधनं आपण रोप आणली, एकदम ट्रे मध्ये लहान असतात, 2-3 पानाचे.
2-3 पानाचे असतात. हा हा.
तेव्हा सुरुवातीला मी हेच वापरले तुमचं STC.
बर. म्हणजे ह्या प्लॉटला अगदी लागणीपासून ट्रीटमेंट चालू आहे.
लागणीपासून ट्रीटमेंट चालू. हा.
आता सरासर आपण एक अंदाज करूया साहेब की पेरूची जी बाग आहे, एवढा माल लोड आहे आणि एवढी साईज आहे, आणि ह्या पेरूच्या प्लॉटला एवढा माल लोड असल्यानंतर काय होतं माहिती का साहेब?
लोडचं सर
दोन्ही बाजूनं काट्या करून तारा वडल्याशिवाय पेरूचा प्लॉट टिकत नाही.
नाही.
साहेब, एवढी साईज आहे, ह्या झाडाला कुठं पडलंय, फुटलंय, तुटलंय ढापा, सगळी झाडं कशा आहेत? अगदी स्ट्रेट आहेत,
हो.
उभारलेले.
वर तोंड करून उभारले. म्हणजे काय म्हणते हे झाड माहितीये का, ह्या झाडाला एवढी ताकद आहे, ह्या फळाला देऊन सुद्धा ह्याच्याकडे काही एनर्जी शिल्लक आहे अजून, आहे का नाही?
आहे.
स्टोरेज ह्यात भरपूर आहे अजून.
आहे आहे.
साहेब, असं काय दिलंय त्याला की एवढी जादू तयार झाली?
आपले STC ते वैदिकचं 3 डोस दिले.
बर, हां, त्यामध्ये काय काय दिलं आणि कसं कसं दिलं सविस्तर सांगा सर.
त्यावेळी आता पाटील साहेब
कृषी अमृत, SSM आणि RNPH.
किती डोस झाले?
असं टोटल 3 डोस झाले.
पहिला डोस किती किलोचा दिला?
पहिला डोस तिने 15 पोते घातलं होतं त्याचं.
टोटल झाड किती साहेब?
600 झाड आहेत.
एकर क्षेत्र?
1 एकर.
एका एकरात 600 झाडं बसली.
हा, 600.
साहेब, तसं पेरू बघायला गेलो तर एका एकरामध्ये 1000 झाडं लोक बसवतात.
हो, 1000 झाडं बसतात, पण आम्ही 600 धरले.
आहे का नाही?
हे नवीन नवीन चालू आहे.
साहेब, एवढा माल लोड आहे.
हे नवीन चालू आहे अजून शेंड्याला, हे नवीन चालू आहे.
तुम्ही आता आम्ही बोलता बोलता तुम्ही पलीकडचा शेंडा कट करून आणला आहे का नाही?
एवढा लोड आहे तरी
हा नवीन शेंडा आहे, इथं उभा राहिलेला आहे.
आहे का नाही? ही शेंड्याचं पान बघा त्यात ते दाखवतो.
हा नवीन शेंडा आहे. त्याला पेरू बघा किती आहेत अजून, शेंडा चालू आहे.
सेटिंग बघा किती.
त्याची हा वरती शेंड्यावरती हो काय पाचव्या सहाव्या पाण्यावरती म्हणजे बागेगत का नाही हे चालू आहे.
आणि एवढा खाली लोड माल असताना म्हणजे अजून माल चालू आहे ह्याला.
हा हो काय, हे आता इथूनच तोडलाय, मी काय कुठं साईडला गेलेलो नाही किंवा
अजून अजून बाग चालू आहे.
गेला नाही का?
काय नाही, इथूनच तोडलेलं आहे.
जागा सुद्धा सोडली नाही तुम्ही. हा,
एक नंबर विषयच काय नाही, मी इथूनच तोडलेलं आहे अजून हो काही साईज बुरान चालू आहे.
म्हणजे साईज एवढा लोड असताना सुद्धा हा फुल काही एवढी हा अजून सुद्धा आपण हाय असं पुढचा भार सुद्धा धरू शकतो.
म्हणजे दुसऱ्यानं जर धरायला म्हणले तरी होऊ शकते. हा फक्त लोड याला जाडी नसल्यामुळं काडीला ह्या पेलणार
पानांची जाडी बिडी जबरदस्त आहे.
आपण ते पेलत नाही.
नाही, पेलणार नाही.
हा.
तुम्ही म्हणता असं तारा वगैरे धरल्यानंतर
ऍट अ टाइम डबल घेणं गरजेचं.
हा, हे सगळं होऊ शकतोय, होऊ शकतोय.
हा माल सगळं पेलू शकतो आपण, होऊ शकतो.
आता आपण जर सरासरी बघायला गेलो तर एवढा माल लोड झाल्यानंतर आपण तार काठी वगैरे का केली नाही आणि आज करावंसं वाटलं का आपल्याला?
झाडच आता बळकट इतकी आहे ती की त्याची गरजच भासली नाही आम्हाला.
हा, हे खरं मुद्दा तो आहे. आता आपण जे दाखवलं बघा, माझ्या अंगठ्यापेक्षा जे वरची काडी जर स्टंप जाड असेल तर त्याचं खोड किती मजबूत आहे.
मुद्दा खरा आहे. आपण जे हे केलंय, हा तर हो
खोड दाखवत साहेब. आता खोडापाशी पण खाली साहेब बिगर फोम घातलेले बी पेरू आहेत, त्याची पण साईज चांगली आहे.
हो
आणि तळापासून ते शेंड्यापर्यंत माल आहे, इथं पण सगळा माल आहे.
डायरेक्ट बघा हो काही 5 पेरवाचा घस आहे, 5 पेरवाचा घस आहे हो का, चालतं हो का एवढे अगदी बघा साईज बघा हे दोघं चांगले.
किती पेराचं कसं आहे साहेब आणि त्याची काडी केवढी आहे साहेब? हे वॉटर शूट आलेलं असते साहेब, ते नंतर वॉटर शूट जमिनीत येते का नाही, त्याला पेरू लागलेले जबरदस्त झालेले.
हो,
साहेब, लोकांनी तार काठी हे जे करायला गेलो का नाही, तसं नाही म्हणलं तर एकराला 50-60 हजार रुपये खर्च येतोय.
जास्तच खर्च येणार. 1 लाखाच्या आसपास तर जाईल.
म्हणजे SCT वैदिकवर केलेला खर्च तुमचा किती खर्च वाचवतो?
आणि सर एवढा त्याचबरोबर
अहो 1 लाख रुपये वाचल्यागतच झाला ना खर्च.
झालं का नाही?
हो,
तेवढा खर्च आपण साहेब SCT वैदिकवर तर केला का? काय काय
नाही नाही, तेवढा नाही
जास्त केलं नाही.
तेवढा पण केलेला?
खर्च, तसा नाही खर्च नाही केला,
सर तेवढा खर्च नाही, शेणखत
हा हा.
तेवढा नाही.
त्यांनी किती घातले विचारा.
शेणखत अजिबात वापरलेलं नाही.
पाटील साहेब, आता ह्यांनी ड्रीप ऍप्लिकेशन मध्ये काय काय दिलं जरा सविस्तर सांगा एक माहिती.
त्याच्यानंतर आम्ही यांना LSQ आणि आपलं जे जे शिलाजीत आणि ते आपलं प्रत्येक LSQ मध्ये क्रॉप चार्जर, सेटिंग, आपलं फ्लावर चार्जर आणि साईज चार्जर.
शिलाजीत. हा, म्हणजे आपण जो फॉर्म्युला केला की लीपमध्ये क्रॉप देतोय आणि एनर्जी पण देतोय आणि सेटिंगमध्ये फ्लावर पण देतोय आणि एनर्जी पण देतोय आणि सॉईल तर असतं कंटिन्यू प्रत्येकात.
हां, एनर्जी असं अशा प्रकारचं ते क्वालिटीमध्ये साईज चार्जर, एनर्जी.
आणि क्वालिटीमध्ये काय दिलं सर? साईज चार्जर आणि Energy booster. साहेब, साईज जर बघायला गेलो तर तुम्ही दोनच पेरू हातात धरले साहेब.
आता हे बघितलं म्हणजे 500-600 जास्त ग्रामचं हे ढोलके आहे, ढोलके.
पेरू आहे का डमरू आहे? ढोलकी. हा,
पंचमुखी झाले, पंचमुखी. राम सर म्हणतात आपल्याला प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणतात की पंचमुखी झालं पाहिजे.
1 2 3 4 5, हे सहावं मुख आता हे जो उघडायला लागले साहेब, काय आहे?
2 5.
पेरू
एवढी मोठं पेरू मार्केटला आपण पेरू आणतो का नाही? एवढा मोठा पेरू असतो का हो?
हा, ह्याच्याच
तुम्ही ह्या व्हरायटीचा नसतो.
ह्या व्हरायटी
नारचा घेतला तर तो अजून मोठा होईल.
आता साहेब तर बघा पोकळ नाही, भरीव आहे सगळं.
पोकळपणा नाही भेटणार. नाही.
भरीव आहे.
हे आता हे आता हार्वेस्टिंग पण चालू आहे आपलं.
हो.
काय दर मिळाला?
आता 45 रुपये चालू.
दर मिळाला.
हो.
तुम्ही मगाशी मला सांगितलं मार्केटची परिस्थिती काय?
मगाशी म्हणजे आता मार्केटला गेल्यानंतर मला गाडी उतरस तोपर्यंत व्यापारी लगेच माल उचलतात. आणि रेट
काय म्हणला? रिपीट करा वन्स मोर, कारण की व्यापार पेरू पेरू शेतकऱ्यांसाठी एक द्विधा मनीषी असे झाले साहेब की शेतकरी पेरू घालायला
मार्केटला आता माझ्या मालाला शायनिंग आणि ते सगळं असल्यामुळं, गोडी बी असल्यामुळं मार्केटला गाडी गेल्या गेल्या व्यापारी पहिला माल माझा, रेट परत ठरवूया म्हणते ते. मला आता रेट
तुम्ही सांगाल ते द्यायला दर द्यायला तयार आहेत.
हो. आणि आता ऍक्च्युली काय झालंय, जर मार्केट 40 झालं तर मला 45 रुपये ते लावतात किंवा 50 रुपये सुद्धा लावतात.
म्हणजे किलोला 10 रुपये द्यायला सुद्धा दर
5 रुपये जरी आपण धरलं एक्स्ट्रा सगळ्यापेक्षा, रोज जर 1 टन यांचा काढते तरी रोजचे 5,000 रुपये एक्स्ट्रा झाले.
चालेल. हो.
साहेब, आतापर्यंत माल किती काढला हो ह्या प्लॉट मध्ये?
आतापर्यंत 8 टन काढलाय अजून.
ह्या झाडाचा माल काढलाय?
ह्या एकदा मोठा आलेला तेवढा हात मारला.
आल्या आल्याला काढलाय? म्हणजे मोठा आल्याला आपण एक हात मारलेला आहे. आहे की नाही?
हो.
साहेब, माल काढलेला असून सुद्धा असं वाटतंय आम्हाला की ह्यातनं माल काढलेला नाही.
नाही, काहीच काढलेलं नाही.
600 झाडात 8 टन काढलाय.
हो.
तर काय वाटतंय, ह्याचं हार्वेस्टिंग झालेलं नाही.
नाही.
तर सगळं हार्वेस्टिंग झालं तर किती माल निघेल काय अंदाज?
तरी माझ्या हिशोबाने 20 टन तर निघेल.
600 झाडात 20 टन
सहज निघायला पाहिजे.
माल निघणार, 100%.
आता जर कंडिशन बघितली तर कोण पण कुणाला जरी आणून दाखवलं तर ते सांगणार की मी म्हणतो 20 टनाच्या प्लस जाईल.
प्लस आहे.
पण कमीत
कमीत कमी आपण 20 टन धरतोय.
20 टन येणार निघणार.
साहेब, किलोला आपण 10 रुपये जे म्हणताय ना तुम्ही वाढाव, ते 5 रुपये वाढाव धरू तर 20 पाचा
हो.
100.
1 लाख रुपये तुम्हाला काय मिळाले नुसतं त्याच्या शायनिंगवर.
शायनिंग.
शायनिंगवर तुम्हाला एक्स्ट्रा वाढवून मिळाले 1 लाख रुपये.
1 लाख.
ह्याच ठिकाणी आपण वैदिक न वापरता केमिकल वापरलं असतं तर ती परिस्थिती काय झाली असती?
केमिकल फुगतोय माल लगेच आणि
पण वेट
फुगतोय पण आणि तेवढा लवकर खराब पण होतो.
खराब पण होतोय आणि गोडी पण म्हणजे त्याला तशी येत नाही.
येत नाही. बर.
म्हणून आपण ते हे केलं.
वैदिकच वापरले.
हो.
बर, तुम्हाला शेतीचा अनुभव ह्याचा अगदी ऊस शेतीचा अनुभव आणि तुम्ही पेरू तसं बघायला गेलं तर बागायती हे सुरुवातीपासून वापरलं, समस्या काय आल्या का हो?
नाही. ऊस शेती. पहिल्यांदाच. समस्या काही सुद्धा आली नाही.
सेटिंग झालं नाही, फुलगळ झाली?
नाही, तसलं काही काय नाही. उलट 350 एका झाडाला ही लागलं, फळ लागलेलं.
किती?
350.
फळ लागलं होतं?
लागलं तर.
आता जर टोटल फोम किती बसवले?
फोम
80, 90.
एका झाडाला
नाही नाही, टोटल फोम किती बसवले सांगा सर.
53,000.
53,000. आता मगाशी आपण हिशोब केला, 53,000 भागिले 600 झाडं केली तर 88 फोम एका झाडाला बसले.
बसले. हो.
है की नाही?
हो. सुरुवातीला आम्ही ज्यावेळी मोजले त्यावेळी 350 ते 400 प्रत्येक झाडाला.
म्हणजे किती पट माल काढला हो?
9 धरू, 90 धरू, 9 9 चौक 36 किती? त्यातला फक्त 4 आणि ठेवले आपण साहेब.
हो, फक्त.
बंदा रुपये लागला होता, त्यातला आपण फक्त 4 नेच ठेवले तर एवढा माल 20 टन निघतोय साहेब.
हो.
लोकांना काय झालं हा, पहिलं वर्ष आहे.
पहिलं वर्ष आहे.
पहिलं वर्ष आहे.
महत्वाचं ते आहे की पहिलं वर्ष.
पहिलं वर्ष आहे.
आणि ह्याच वर्षी एवढा विक्रमी पाऊस पडला.
हो.
असा पाऊस कधी सुद्धा पडला कंटिन्यू पाऊस आहे.
पडलेला नाही आणि कंटिन्यू पाऊस आहे.
आता साहेबांनी सांगितले की रिपोर्ट सांगितला त्यांनी की किती दिवसाचा?
हो.
आठ टोटल याच्यात 8 दिवस फक्त पूर्ण
सूर्यप्रकाश मिळालाय. एवढ्या क्रिटिकल कंडिशनमध्ये जर ही परिस्थिती असेल आणि जर वातावरण क्लिअर लागलं तर काय परिस्थिती होईल?
जर उता वातावरण जर पावसाचं नसतं तर माझा हाय रेट 80 ते 90 रुपयेवर गेला असता.
जमीन बी काही एवढी सुपीक नाही अशी, म्हणजे काय हे नाही.
किती?
80 ते 90.
90 रुपये दर झाला असता.
हा याचा.
साहेब, आता मार्केटची परिस्थिती बघायला गेलो तर परवाच पेपरला न्यूज पण आली होती की पेरू सध्या लोक काय करायला रस्त्याकडला टाकून द्यायला ही परिस्थिती झाली होती.
टाकून द्यायला.
आता आपली साहेब गोडी बघून व्यापारी कधी म्हणतो का हो, आपला माल नको?
नाही, मला आता असा अनुभव आलाय की माझं गाडी गेल्या गेल्या मला व्यापाऱ्यांचं बाहेरले जे घेतात त्यांचं फोन येते, तुमची गाडी कधी येणार आहे?
सौद्याला.
सौद्याला.
म्हणजे असं कधी झालं होतं का हो साहेब?
नाही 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 नाही.
तुम्हाला तुम्ही एवढे 20 वर्षाला ऊस शेती केली, तुम्हाला कधी कारखानदारानं तुम्हाला कधी फोन केलता का?
नाही. नाही,
तुमचा ऊस कधी कारखान्याला येणार आहे, मी तिथं वाट बघत थांबतो?
नाही नाही.
ही जादू आहे का नाही वैदिकमध्ये?
दोन वेळा असं झालं तर गेट वरती माल म्या दिलाय.
आज मार्केटला सुद्धा नेलं नाही.
मार्केटला सुद्धा नेला नाही, बाहेरल्या बाहेर दिला.
का? का बरं माहितीये का? की त्याचं तुमचं काय वाचलं, हमाली वाचली, तोलाई वाचली, आडत वाचली.
हो. हो, सगळं वाचलं.
म्हणजे व्यापारी मार्केटच्या बाहेर येऊन तुमचे माल घ्यायला लागले.
बाहेर येऊन हो.
ही जादू आहे का साहेब केमिकलमध्ये आहे का ही जादू कुठे?
नाही, नाही.
हा? जर वैदिक वापरलं नसतं तर काय झाली असती परिस्थिती?
वैदिकनं एवढा रिझल्ट दिलाय खस सांगायचं मस्त पैकी आलाय, क्वालिटी शायनिंग
जबरदस्त आहे. साहेब, तुम्ही आता वापरायला चालू करून जवळ 12-16 महिने झाले आहे का नाही?
हो.
16 महिने झाले, तर अगोदरचा अनुभव केमिकलचा काय आणि वैदिक वापरण्याचा उद्देश काय होता आपला?
आधी उसाला आम्ही हे रासायनिक
वापरत होता. नाही, खरं वैदिक शेती आणि केमिकल शेतीत तुम्हाला बदल काय जाणवला?
फरक आहे
शेज कसं आहे, शायनिंग गोडी ही वैदिकला एक नंबर आहे.
बर, तुमच्या पाहुण्यांचं पीक तुम्ही बघितलं होतं का जाऊन?
बघितलं.
काय कशाचं पीक बघितलं?
त्यांनी त्यांची द्राक्षेला पण वापरतात. सीताफळ त्यांची 3.5 एकर बाग आहे.
बर.
ते सीताफळला सुद्धा त्यांचा प्लॉट बघून आलो.
त्यांनी तुम्ही जाऊन त्यांचे प्लॉट बघून आला? बर, SCTवैदिक साहेब, तुम्ही व्हिडिओ बघता का?
व्हिडिओ बघतो की.
बघताय?
हो, बघतो.
किती व्हिडिओ बघितले असतील आतापर्यंत?
व्हिडिओ आतापर्यंत 40-50 बघितले.
40-50 व्हिडिओ बघितले.
हो.
त्यातनं शिकायला काय मिळतो?
शिकायला म्हणजे जे राम सरांनी जे सांगितलंय ते आम्ही बऱ्यापैकी करायचा प्रयत्न करतोय.
तंतोतंत करायचा प्रयत्न केलाय. बर.
म्हणजे राम सरांनी साहेब एवढी चांगली टेक्नॉलॉजी निर्माण केली, तर राम सरांना तुम्ही काय संदेश द्याल?
हो. राम सरांना संदेश
एक देव अवतार आहे की नाही?
देव अवतार असल्यागतच आहे ते आपले.
जर वैदिक नसतं, राम सर नसते तर वैदिक नसतं.
राम सर नसते तर आता आपल्याला ही क्वालिटी आणि हे आलीच नसती.
नसती. आणि मार्केटला साहेब पत आहे आपली.
आणि मार्केटला तर आता मला मार्केटला गेल्या गेल्या म्हणजे सौदा व्हायच्या आधीच रेट माझा ठरलेला असतो.
ठरलेला असतो.
हो.
सौदा व्हायच्या अगोदर.
आत. कारण का त्यांनी मार्केटला गाडी जर व्यापारी जी नेहमी घेतात ती आले नाही तर त्यांनी त्यांना सरळ सांगतात की 50च्या पुढे चालणार आहे पेरू, 45च्या पुढे चालणार आहे.
तर तुम्ही बोला, सौद्यात बोला.
सौद्यात बोला.
हा.
मग नसेल तर मग घेणार असाल तर काही सौद्याला आतापर्यंत कसं झालंय, समजा सौदा मार्केटला पेरू भरपूर आलाय, पण 40 रुपये दर आला तर मला 5 रुपये एक्स्ट्रा देतात तिथं, कमीत कमी 5 रुपये एक्स्ट्रा, 10 रुपयेपर्यंत जादा देतात असं आहे.
हा. कमीत कमी 5 आहे, जास्तीत जास्त 10 रुपये तर मिळतोच. बर बर.
तरी पण मी त्यांना सांगतो माझी एक बॅग सौद्यासाठी ठेवा आणि काय वाढल बघूया, तर ते राहीनाच झाले.
तर चवीमध्ये काय दर लागतोय बघूया तरी. हा,
आज सुद्धा मी प्रयत्न करत होतो एक बॅग एक्स्ट्रा ठेवायची सौद्यासाठी.
एक बॅग दररोज बॅगा किती जातात?
एक बॅग, हा, 20 किलोची बॅग आहे, 500 1 टन काढतो आपण रोज, 50 बॅग.
किती बॅगा जातात? बॅगा किती झाल्या एक टनामध्ये? 50 बॅगा जातात.
हो, एक सुद्धा राहत नाही बॅग.
त्यातली तुमची सौद्याला एक सुद्धा बॅग राहत नाही. साहेब, असं चित्र कधी आपल्याला बघायला तर मिळालं का?
नाही नाही नाही, माझ्या बरोबर पेरू असतात की तरी सुद्धा ती तशीच कॅरेटमध्ये किंवा पिशवीमध्ये असते, त्यांचं सौदा होते, पण आपली बॅग आधी जाते.
हा हा हा, जाते. असं कधी झालं का आपण माल नेला आणि सौदा झाला नाही, माल पडून राहिला?
नाही नाही, असं कधी झालेलं नाही.
सौद्याला पिशवी राहीना आणि माल कसा राहतोय मागं, आहे का नाही?
हो, माल राहणार. हो बरोबर.
ही ताकद कशात आहे? वैदिकमध्ये.
वैदिक.
आपल्या भागातले जे काही शेतकरी आहेत साहेब, जे नुसतं ऊस शेती करतात, त्यांना बगल देऊन आपण फळशेती केली तर त्यांना तुम्ही काय संदेश द्याल आणि उत्पादनाच्या बाबतीतला अनुभव काय?
हो, त्यांनी सगळ्यांनी STCचा वापरावं, वापर करावा.
SCT वैदिकचा वापर करावा. हां
उसाला पण टनेचे भरपूर मिळेल, रिझल्ट चांगला आहे, काय अडचण येणार नाही.
हां, ऊसाला सुद्धा रिझल्ट चांगला येणार त्यात. हां, तशी जमीन बघायला गेली तर आपल्याला तशी खडकाळ जमीन आहे, म्हणजे इतकी भारी पण नाही आणि इतकी हलकी पण नाही.
हो, हलकी पण नाही. हो
बर,
एवढं पाऊस पडून सुद्धा गांडूळाचं ते 20% हो.
आता ही जर बघायला हो काय आपण मध्ये उभारलोय, हे का नाही साहेब?
सगळं होल जमिनीत होलच होल आहे सगळी.
हो
जमिनीतून सगळं होलं पडलं, काही गांडुळाची विष्ठा सगळं कधी आल्या मध्ये मध्ये आल्या, म्हणजे एवढी गांडूळ निर्माण झालेली आहेत,
हो,
रासायनिक शेतीमध्ये एवढे असं ते शेतात असं जमिनीत होलं वगैरे दिसत नाही,
नाही.
आहे का नाही?
एवढ्या विष्ठा केलेल्या.
आता कुलकर्णी साहेब, तुम्ही आता मगाशी पेरू खाल्ला, आपण मार्केटचा जाऊन पेरू घेऊन खातोय, टेस्टमध्ये काय बदल आहे?
हो. बरोबर, एकदम जबरदस्त गोड एकदम पेरू लागतोय, एकदम एकदम क्रंची आणि गोड.
क्रंची लागतोय, म्हणजे एक पेरू खाल्ला आणि थांबावंसं वाटत नाही.
म्हणजे आता ह्या व्हरायटीचं मला माहित नाही, मी VNRचं पेरू आधी खाल्ला होता, त्याला जशी चव आहे म्हणजे त्या क्वालिटीत ह्याला चव आला, गोडसरपणा जे आहे त्याच्यात हे आलाय.
हां हां हां, म्हणजे ह्याने काय केलं, DNA सुद्धा चेंज झालेला आहे.
डीएनए चेंज मध्ये म्हणला तरी सुद्धा 100% तुम्ही म्हणू शकता त्याच्यात.
बर, हां, म्हणजे त्याचा DNA सुद्धा चेंज झाला. म्हणजे तुम्ही मगाशी म्हणला बघा, हे तैवान पिंक नाही वाटत,
नाही वाटत, कारण याची साईज आणि हे जर बघितलं तर हे VNR वाटतंय.
VNR वाटतं, हे का नाही? आणि टेस्टमध्ये पण तसंच वाटतंय.
100% तसा फरक आहे.
बर,
हा,
आता प्लॉट बघून काय वाटतं साहेब तुम्हाला?
एक नंबर आहे. मीही शुगर फॅक्टरीत काम केलेला. 15-16 वर्षाचा माझा अनुभव आहे.
बर, हा प्लॉट बघून काय वाटतं?
कसं असते प्लॉट बघून एक नंबर वाटतंय.
एवढा माल लोड आहे.
असं वाटतंय शेती ऊस शेती सोडवून द्यावी.
हा.
आणि ह्या फळबागावर नाही, शेती आपल्या बाप वडिलांची आहे, केली पाहिजे, पण तुमचं जे वैदिक जे आहे ना, ह्याचं समाधान वाटलं.
नाही, शेती तर केलीच पाहिजे, परंतु बघा त्याला काय पोषण देत आहे ते लय महत्वाचं आहे. वैदिक. हम्म.
इथून पुढं मीही नाही ह्याचा ट्राय करतो.
हम्म. हम्म.
मी तुम्हाला 50 गुंठ प्लॉट नाही तुमच्यासाठी देतो.
हा, मग काय हरकत नाही, सुरुवात तिथूनच केली पाहिजे साहेब. आता सनी बघितलं, टोटल शेती किती साहेब आपली?
1 एकर आपलं.
एकच एकर आहे खरं. ह्यांनी सगळी काय केली?
हो.
वैदिकमय केली आता.
मला 5.5 एकर शेती आहे.
हा.
मी आता तुमचं जे म्हणताय ना त्यातील 1 एकर तुम्हाला देतो.
हम्म. हम्म. 100% साहेब.
आपण आहे असंच का नाही प्लॉट आपण तयार करू, काय विषय नाही.
प्लॉट आपण त्याचा उभा करू. हा
कारण इथे बघितल्यानंतर समाधान असं वाटतं की ऊस बंद करावा.
साहेब, ह्या प्लॉट मधनं आता जावं असं वाटतंय का बाहेर?
आणि बऱ्याच जणांची काहीतरी ह्याच्यावर कमेंट असते आपल्या
नाही नाही नाही,
हा, व्हिडिओला.
युट्यूब व्हिडिओला की ते एकाच प्लॉटला असेल किंवा एकाच झाडाला असेल.
हम्म. हम्म.
इथं ते कोणी पण ज्या कुठल्या शेतकऱ्याला असेल त्या शेतकऱ्यांना जर येऊन जर इथं बघितलं तर त्यांना लक्षात येईल की
कुठलं जरी झाडानं बघितलं तर ह्यात माल अवघा आहे. हा
इथं
इथे इथे
आपण
इथं इथं इथं
जरा पुढे
इथं काय
बघा, इथं
या सर, इथे
हा
इथं जरा पुढून बघा, हे कसं ते
या. हे घ्या,
कुठलं पण झाड बघा,
असं झाडा पुढे शिल्लक आहे का बघा त्या झाडाला.
मला वाटलं धरतो काय. हे बघा, साईज बघा,
अरे झाडाला
हे साहेब हे भुईला टेकले तरी सुद्धा माल कसा आहे?
हो का,
गच माल आहे अगदी. कुठं ढापी मोडल्या काही अजिबात नाही.
कुठं फांदी अशी मोडलेली नाही, काय नाही, क्रॅक झालेलं नाही.
साईज बघा, हो का
साईज बघा, कुठली पण बघा साहेब, बोट ठेवायला जागा नाही ह्याला तुम्हाला.
बघा, हो का साईज बघा.
हा, बोट ठेवायला सुद्धा जागा नाही, एवढा फोम घातलेला आहे त्याला.
नाही,
आणि सर असं काही तुम्हाला जर शंका वाटत असेल म्हणजे ही जी की आपण शेतकऱ्यांना म्हणजे बिलाची म्हणजे काय शंका म्हणजे एवढं सांगते ती आपण हा म्हणजे बिल टाकू शकतोय तुम्हाला.
हम्म. नाही, शेतकऱ्यांना जे शंका आहेत, जे केमिकल वापरतात का नाही, अतिशयोक्ती वाटते. एवढी खात्री आहे तुम्हाला.
हा, आता माझ्याकडे बिल आहेत, दाखवायचं म्हटलं असेल तर हो, बिल दाखवायला म्हटला तरी आपण पाठवू शकतोय की असं.
बघा, एवढे छाती टोक शेतकरी सांगतायत. हा, तर पाठवू शकतो.
ही सरासरी अर्धा किलोच्या वर पेरू.
एक पेरू ठेवला आपण 580 ग्रॅम आहे का नाही? आता 4 पेरू ठेवल्यात.
सरासरी
4 पेरूची सर बघा 2180 ग्रॅम, म्हणजे सरासरी कमीत कमी 500 ग्रॅमचा पेरू आहे.
550 ग्रॅम, 550 ग्रॅम सरासरी.
500 ग्रॅमचा एक पेरू. ते आपण लई वरचं धरायलाच नको, 180 ग्रॅम आपण सोडून देऊ, तर कमीत कमी अर्धा किलोच्या पुढे सगळे पेरू आहेत. तर तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं लाभलं सर?
एक पाटील सरांचं.
पाटील सर नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्कार सर, माझं नाव संदीप पाटील, मुक्काम पोस्ट तुपारी, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
तुम्ही आता साहेब अर्धा हजार हातात पेरू घेतलाय, हात अवघड तुमच्या हातात सारखा हातात बदलायला लागलाय का बरं?
आता हे इकडे एकदा आणि इकडे एकदा करायचे <laughs> एका हातात जरा
वेट आवरण झाले.
तुम्ही आता फौजी आहे, तसं तुम्ही वज्ज घेऊन लई हे केलाय खरं, एका हातात एवढं धरायचं असं बसतच नाही.
फौजाई बरोबर आहे, फौजाई बरोबर आहे, पण ते थोडस ते एका हातात नाही बसत, नाहीच बसतच नाही ना, ते एकच एकच बसत नाही, त्यामुळे दुसरं असं असं धरलं
दोन फळं धरून दाखवा बरं. एकच बसते ती, दुसरं घालाय म्हणजे असं असं धरायला लागते. हा, असं मार्केटचं तुम्ही पेरू खाता का नाही?
खातलं ते असं नाही,
खाल्ला चेस्ट मध्ये काय बदल?
पूर्ण साईज उघडी करून दाखवतो तुम्हाला,
आंबट थोडं
हा, जरा काढून बघा, फोम काढा बरं.
पूर्ण साईज.
का 5 रुपये जास्त आहे ते तुम्हाला
हे वरती जे आहे ना, हे पाहिजे महत्वाचं.
हा.
हे जे आहे ना,
हातावर धरा बरं साहेब, असं हातावर धरा तुमच्या. ते शंकराची पुढची वरची हे असते का नाही, पिंडीच्या वरचं ते सेम आहे बघा, आहे का?
पिंड.
हो.
तशी साईज आहे बघा, एवढी मोठी साईज आहे. मार्केटला पेरू असा बघायला मिळतो का हो?
नाही.
हा, तुम्ही पेरू खाऊन बघितला का साहेब?
अहो, या व्हरायटीचं कसं आहे माहिती आहे, ही छोटी साईज येते, पण ह्याची साईजचं प्रमाण आहे ना
भरपूर काय
हा,
त्या व्हरायटीच्या पेक्षा.
म्हणजे ह्याने काय केला, डीएनए चेंज झाला.
त्याला महत्वाचं जो मऊपणा आहे ना,
हा.
हा
म्हणजे आपण सफरचंद जसं खातो ना, सफरचंद आता कसं होतंय, तुमचे लाल सफरचंद सगळं कठीण येईल, एवढे फोम अगदी दात नसलेल्या माणसानं जरी चावून खायचं म्हणलं पिढ्यानं तरी त्यांना जो मऊपणा जो जो म्हणतो ना आपण क्रंची स्ट्रॉबेरी गत तसं सेम आहे.
हा हा, सेम. हा हा, त्यांना सुद्धा हे त्यांनी खाल्लं पाहिजे. क्रंची क्रंची एकदम कुरकुरीत मऊ, एकदम मऊसर आहे. स्ट्रॉबेरी सेम आहे ना? तुम्ही खाऊन बघितलं साहेब? टेस्टमध्ये काय टेस्ट काय आहे का नाही?
अहो भरपूर खाल्लेत, नाद करायला
जबरदस्त. म्हणून यांना काय मिळते, 5 ते 10 रुपये वाढवून मिळते.
होय.
ठीक आहे, okay, thank you, best of luck sir.
आपण बिल सुद्धा दाखवू शकतोय.
एवढी छान.
आता माणसं वेटिंगला थांबलेत, आता
हो.
हां, <laughs> नाही तर तिकडं
तुम्ही आहे म्हणताना थांबलोय आम्ही, नाहीतर बॅगिंग भरून आम्ही जायला लागलो तो.
हार्वेस्टिंगला
होय होय, द्यायला आता
तो आता एक 500-600 किलोला आता हे आहेत, म्हणजे
मार्केटवरनं फोन येतात सारखं. हां,
आता लोकलला पण इथं दिलाय ना पेरू, ते माझ्याशिवाय घेण्यात झाले तिथं लोकलला मी
लोकलला मागायला लागले,
लोकल विक्रीला, हात विक्रीला सुद्धा.
लोकल हा रोज आता 200 किलो द्यायचंच आहे आता ज्येष्ठ लोकलला आणि मार्केटला वेटिंगला.
बर, लोकलला सुद्धा, ते पण लोक वेटिंगला आहेत सगळी.
आता
बर,
माल सप्लाय मध्ये या.
त्यांचं फोन येते ते किती वाजेपर्यंत येतात, हा असं झालंय.
लवकर या. बर, okay, thank you, best of luck sir.
Okay.